नमस्कार. आज आपण एका अम, खूप महत्वाच्या कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत, जो मराठी उद्योजकतेचा उत्सव साजरा करतोय.
हो, म्हणजे जागतिक मराठी उद्योजकता दिन दोन हजार पंचवीस आणि त्याच्याशी जोडलेली ग्लोबल मराठी उद्योजकीय परिषद दोन हजार पंचवीस.
अगदी. तर याबद्दल आपण जरा सविस्तर बोलूया, याची माहिती घेऊया की नेमकं काय आहे हे आणि का महत्वाचं आहे. हा कार्यक्रम खरं तर किर्लोस्कर ग्रुपचे संस्थापक लक्ष्मणराव किर्लोस्कर त्यांना एक प्रकारची मानवंदना आहे.
हो हो, खूप मोठं नाव.
वीस जून दोन हजार पंचवीसला त्यांची जयंती आहे आणि त्याच निमित्ताने हा सातवा जागतिक मराठी उद्योजकता दिवस साजरा होतोय. त्यांना आठवणं गरजेचं आहे, नाही का? म्हणजे त्यांची जी जिद्द होती.
नक्कीच. परकीय तंत्रज्ञानावर अवलंबून न राहता त्यांनी जो पहिला लोखंडी नांगर बनवला, ती गोष्ट आजही तितकीच प्रेरणादायी आहे.
बरोबर. म्हणजे त्यांचं स्मरण करणं हे फक्त भूतकाळाला उजाळा देणं नाहीये.
नाही नाही, ते आजच्या आणि भविष्यातल्या मराठी उद्योजकांसाठी एक आदर्श आहे. स्वावलंबनाचा, काहीतरी नवीन करण्याचा, त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे.
अगदी. आणि हा कार्यक्रम कोण आयोजित करतंय? तर अ, Mee Udyogjak Honarach संस्था,
जी नवउद्योजकांना मदत करते.
हो, आणि Arthsanket हे दोघे मिळून हा कार्यक्रम करतायत आणि यात यशस्वी मराठी उद्योजकांचा सन्मान पण होणार आहे.
मुख्य कार्यक्रम कधी आहे?
सतरा जून दोन हजार पंचवीस, मंगळवार.
वेळ?
दुपारी तीन ते रात्री आठ. आणि ठिकाण मुंबई शेअर बाजार, म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज.
वा, म्हणजे बी एस ई.
जागा पण काय निवडलीये.
हो ना.
खरंय. बीएसईची निवड म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप विचारपूर्वक केलेली आहे.
हं.
एकतर लक्ष्मीचं स्थान म्हणतात त्याला आणि दुसरं म्हणजे गेली दीडशे वर्ष भांडवल उभारणीचं, उद्योगांच्या विकासाचं ते केंद्र राहिलंय.
हो.
तर मराठी उद्योजकांना अशा ऐतिहासिक ठिकाणी एकत्र यायची संधी मिळणं हे खूप छान आहे.
त्यांच्या आकांक्षांना नक्कीच बळ मिळेल यामुळे.
नक्कीच. आणि मार्गदर्शन करायला कोण कोण येतंय ते बघा. उद्योगमंत्री उदय सामंत आहेत, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार प्रसाद लाड.
मोठे लोक आहेत सगळे.
हो, आणि उद्योजक पण पितांबरीचे रवींद्र प्रभुदेसाई, डॉक्टर सुरेश आवरे, सतीश वाघ, कैलास काटकर, सुप्रिया बडवे, अजित मराठे, डॉक्टर अमित बागवे. यादी मोठी आहे खरं तर.
हो, म्हणजे इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रांतले यशस्वी लोक एकत्र येणार, त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळणार, त्यांचे अनुभव ऐकायला मिळणार.
आणि नेटवर्किंगची संधी.
हो, ती तर आहेच. हे नवोद्योजकांसाठी खूप मोलाचं ठरतं. म्हणजे इथे फक्त भाषणं नसतात, अनुभवांची देवाणघेवाण होते.
जी पुस्तकातून मिळत नाही.
अगदी बरोबर.
त्याला पण किती छान वाटतंय, जागतिक मराठी उद्योजकता दिवसासाठी खास तयार केलेलं मराठी उद्योजक अभिमान गीत सुद्धा याच कार्यक्रमात सादर होणार आहे.
अरे वाह!
सांस्कृतिक प्रतीकं म्हणजे असं गीत समुदायाला एकत्र आणायला मदत करतं. एक ओळख, एक अभिमान तयार होतो.
हो ना, उद्योजकांमध्ये एकीची भावना वाढेल यामुळे.
नक्कीच, खूप चांगला माध्यम आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, या सगळ्या कार्यक्रमासाठी कुठलंही शुल्क नाहीये.
अच्छा, म्हणजे विनामूल्य आहे.
हो, कार्यक्रम पूर्णपणे विनामूल्य आहे. फक्त तुम्हाला नोंदणी करायची आहे आधी.
ती कशी करायची?
त्यासाठी अष्टी शून्य दोन तीन चार नऊ आठ दोन दोन या क्रमांकावर आपलं नाव आणि इंग्रजीमध्ये बी एस ई असं लिहून व्हॉट्सॲप करायचंय. सोपं आहे.
हो, म्हणजे ही फक्त एका कार्यक्रमाला हजेरी लावणं नाहीये.
नाही नाही.
यात सहभागी होणं म्हणजे एक प्रकारे मराठी उद्योजकतेच्या चळवळीला आपला पाठिंबा दाखवण्यासारखं आहे. आपल्या भाषेतल्या, आपल्या संस्कृतीतल्या उद्योजकतेला प्रोत्साहन देण्याचा हा प्रयत्न आहे.
बरोबर. आपला सक्रिय सहभाग म्हणता येईल याला. तर सतरा जून रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये होणारा हा कार्यक्रम मराठी उद्योजकांसाठी ज्ञानाची, प्रेरणेची आणि नवीन ओळखींची एक मोठी संधी आहे.
हो, उत्सव, शिक्षण आणि नेटवर्किंग सगळं एकाच ठिकाणी.
नक्कीच.